सण होता पाडव्याचा, सगळ्यांची झाली होती गडबड. सण पाडव्याचा, सगळ्यांची झाली होती गडबड. माझी मात्र नुसतीच इकडून तिकडं लुडबुड. आई म्हणते पप्पांना, उभी करा गुढी. आई म्हणते पप्पांना, उभी करा गुढी. ताईला म्हणते, निरी करून दे, पेटीतली काढ साडी. ताईनं दिली साडी करून, निरी घालून गुढीला लावली साडी. साडीवरती घाटी, घाटीवरती लिंबाचा पाला, त्यावरती कलश. पप्पा म्हणतात, बघ येऊन लवकर, सगळं व्यवस्थित झालं की नाही. आई म्हणते, असू द्या तुमचं तुम्ही बघा, स्वयंपाकाला खूप उशीर झाला आहे आता. खमंग वास सुटला होता, घरभर खमंग वास सुटला होता. जो तो म्हणत होता, आवर लवकर, झालं की नाही, भूक लागली. एकदाचं आवरलं. चांदीची ताटं, सोन्याच्या वाट्या. ताईनं रांगोळी काढली होती, बसायला बसकरं टाकली. एका वाटीत आमटी चटकन येऊन पडली, दुसऱ्या वाटीत पाठोपाठ गुळवणी, शेजारी तळण, तळणाशेजारी भजी, भजी कांद्याची. आई भजी बनवायची, तिच्यासारखी भजी कुणालाच नाही कधी जमली. पोळी वाढून झाली. बाबांची खूप मिजास असायची, आजोबांची. आजोबांना नेहमी तव्यातनं ताटात आलेली पोळीच आवडायची आणि पोळी खाता खाता आजोबा म्हणायचे, मुलगी पाहावी ओटात, मुलगी पाहावी ओटात आणि पोळी पाहावी काटात. त्यामुळं आई सगळ्या पोळ्या अगदी एकसारख्या लाटायची. कधी कधी पप्पांना आवडायचं वरण, कधी कधी पप्पांना आवडायचं वरण. पप्पा म्हणायचं, कधीतरी मध्ये आधी करावं वरण, आमटीबरोबर थोडंसं छान लागतं वरण. आई म्हणायची, काय हे मिळमिळीत काय हे मिळमिळीत, मला नाही आवडत वरण, हे बामणांचं जिणं, हे बामणांचं जेवण. हाशा पिकायचा. मग आई बिनफोडणीचंच वरण करायची. वरण भाताचा मुदा देवासाठी पण कधी कधी दावायची.
ताटात पोळी आली, पोळीवरती तूप असायचं. आई म्हणायची, तूप लागेल म्हणून एक महिना साई साठवून आधीच तयारी करून ठेवायची. ते साजूकचं तूप कडवताना खव्याचं पान टाकायची, कारण खव्याचं पान टाकलं की तुपाला वास छान यायचा. अशा प्रकारे आमच्याकडं पाडव्याचा सण साजरा व्हायचा. आता पाडव्याची व्याख्या बदलली, पोळी पण थोडीशी लांब पळाली. म्हणायला नुसती पोळी, आत पुरण नसतंच मुळी. म्हणायला नुसती पोळी, आत पुरण नसतंच मुळी. चपातीला म्हणायचं पोळी आणि नुसतीच वेळ निभावून न्यायची. त्याच्याबरोबर एखादा डबा श्रीखंडाचा. भजी करायला वेळ नाही म्हणून दोन वाटं, दोन डिश भजी हॉटेलातनंच येऊन द्यायची. भात जिरा राईस करायच्या नावाखाली थोडासा कच्चाच भात ठेवायचा. वरणाला चव नाही, भाजीत मीठ नाही, नुसताच तेलाचा तवंग आणि लाल रंग. तसंच निमूटपणे खायचं. नंतर म्हणायचं, माझं बाई पोटच भरलं नाही, थोडासा दोन वडापाव घेऊन येता का? असं हे जीवन माणसाचं बदलत गेलं. काय म्हणावं आता ह्या जीवनाला आणि काय म्हणावं आता ह्या अलीकडच्या सवयींना. बायका खूप आळशी झाल्या हो, बायका खूप आळशी झाल्या. नवऱ्याच्या पोटाचा पोटमारा झाला. जो आईला सोडून शहरात राहायला गेला, जो आईला सोडून शहरात राहायला गेला, दर सणाची नुसतीच पोळीची वाट बघत राहिला. ह्या सणाला तरी पोळी मिळेल, त्या सणाला तरी पोळी मिळेल. पण पोळी वाचून तो उपाशीच मेला, पोळी वाचून तो उपाशीच मेला.